महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीने जोरदार मुसंडी मारत सर्वाधिक जागा जिंकल्या. महाविकास आघाडीला लोकसभेप्रमाणे स्ट्राईक रेटनुसार सर्वाधिक जागा मिळतील असा अंदाज साफ खोटा ठरला. त्यांचे फक्त पन्नास उमेदवार निवडून आले. अहिल्यानगर जिल्ह्यातील sangamner विधानसभा मतदारसंघात यंदा चुरशीची लढाई होती. मात्र येथून congress चे ज्येष्ठ नेते balasaheb Thorat यांचा पराभव झाला. त्यांचा पराभव शिंदे गटाच्या Amol khatal यांनी केलाय. विखे पाटलांनी व शिंदे गटांनी balasaheb Thorat यांच्यासमोर मोठे आव्हान निर्माण केलं होतं आणि घडलंही तसंच. sangamner च्या जनतेने Amol khatal यांच्या बाजूने कौल दिला, त्यामुळे थोरात यांचा बालेकिल्ला ढासळलाय. राज्यातील मोठ्या लढतीपैकी ही एक लढत मानली जात होती. या मतदारसंघातून महाराष्ट्राच्या विधानसभेत कुठलीही राजकारणाची पार्श्वभूमी नसलेला एक सेतुचालक आमदार म्हणून लाभला. चाळीस वर्षे एक हाती वर्चस्व असणाऱ्या थोरातांना Amol khatal कसे वरचढ ठरले हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती जाऊन चेक केलं असता लक्षात येईल की शिंदे गटाच्या Amol khatal यांना एक लाख बारा हजार तीनशे अडुसष्ट मते मिळाली आहेत, तर balasaheb Thorat यांना एक लाख एक हजार आठशे सव्वीस मते मिळाली. चाळीस वर्षाचे राजकारण, कारखाने, संस्था, यंत्रणा हे असतानाही Amol khatal यांचा विजय झाला. यातून हे सुद्धा दिसतं की विरोधकांनी शक्यतो सर्व प्रयत्न केले, पण त्यांना हा विजय हिसकावून घेता आला नाही. पण हे साध्य कसं झालं हे तीन मुद्द्याच्या माध्यमातून समजून. पहिला मुद्दा म्हणजे विखे पाटलांची खताळ यांना मिळालेली साथ. महाराष्ट्राच्या राजकारणात सुशील नेतृत्व म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांना ओळखलं जातं. राजकारणाचा चिखल झालाय अशी प्रतिमा जनमानसात बनत असताना विखे पाटील घराण्यांनी सुसंस्कृत राजकारणी कसा असावा त्याचा वस्तुपाठ घालून दिला. पण त्यांच्याच विचारावर अमोल खताळांनी सध्या राजकारणाला सुरुवात केली आहे. त्यांच्या बोलण्यात, वागण्यात संगमनेरकरांना विखे पाटलांचा संयम दिसून आला. त्यामुळे Amol khatal यांची जनमानसात छाप पडली. पण आपल्या सेतू केंद्राच्या व्यवसायातून त्यांनीही सर्वसामान्यांसोबत नाळ जोडल्याचे दिसून आलं. तसं sangamner मध्ये चाळीस वर्षापासून balasaheb Thorat यांचं वर्चस्व होतं. यापूर्वी अनेक उमेदवारांनी त्यांच्याशी झुंज दिली, परंतु sangamner म्हटलं की फक्त थोरातच असं जणू समीकरणच झालेलं. मात्र यंदाच्या निवडणुकीच्या रिंगणात पहिल्यांदा उतरलेले उमेदवार Amol khatal संगमनेरकरांचे फेवरेट ठरले. त्यात त्यांना विखे पाटलांनी बळ पुरवलं आणि त्यांच्यासाठी सहभागी होऊन जनतेच्या मनातला सॉफ्ट कॉर्नर अधिक स्ट्रॉंग केला. त्याचा अमोल खताळांना फायदा झाला. दुसरा मुद्दा म्हणजे सुजय विखेंच्या सभा.
या सभेत जयश्री थोरात यांच्याबद्दल झालेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे sangamner मध्ये डॉक्टर सुजय विखे यांच्यासह कार्यकर्त्यांवर झालेला हल्ला. या हल्ल्यात sangamner मध्ये दहशत आहे हे लपून राहिलेलं नाही. त्याचे पडसाद राज्यभर उमटले. सुजय विखे सारख्या व्यक्तीवर हल्ला होतोय तर सर्वसामान्यांचे काय, अशी चर्चा त्यावेळी राज्यभर झाली. आणि तेव्हाच संगमनेरकरांनी ठरवलं की यावेळी काहीही झालं तरी बदल झालाच पाहिजे. त्याच दरम्यान सुजय विखे येथून निवडणूक लढतील अशी आशा होती, परंतु या सभेमध्ये झालेल्या वक्तव्यामुळे sangamner मध्ये विखे टिकणार नाहीत तसं बोललं गेलं. तरी विखेंनी इतर सभा घेतल्या, यंत्रणा लावली, शिर्डीतला फोर्स, लोणीतला फोर्स, सगळं काही खताळ यांच्या पाठीमागं उभं केलं. पाठीमागे विखे आणि समोर थोरात असल्यानं भाजपने सुद्धा संघाच्या बेरजेची जोडणी करून दिली. विखेंनी पैलवानाच्या तयारीत कसूर सोडला नाही, पण पहिला डाव बसला, कारण स्वतः पैलवानच कसलेला होता. खताळ यांनी फक्त विखेंच्या मदतीवर अवलंबून न राहता स्वतः मैदानात उतरून मतदारसंघ पिंजून काढला. मतदारसंघात संस्था आहेत, लाभार्थी आहेत, पण पाणी, रस्ते, ठेकेदारी या प्रश्नाचं काय, ही प्रचाराची लाईन खताळ यांनी लावून धरली. मतदारसंघात त्यांची यंत्रणा नसली तरी जनमत आपल्या बाजूने करण्यावर त्यांनी भर दिला. तर त्यांनी राजकीय महत्वाकांक्षा असलेले अनेक तरुण जोडले. थोरात यांच्या एक हाती वर्चस्वामुळे कित्येकांना राजकीय संधी मिळाली नव्हती. या सगळ्यांची नाराजी आणि इच्छा खताळ यांनी आपल्या बाजूने वळवली. थोरात यांच्या विरोधात बांधलेली ही वज्रमूठ निर्णायक ठरली, कारण हे सगळे तरुण आपल्या राजकीय महत्वाकांक्षामधून आणि थोरात यांना पर्याय उभा राहील या शक्यतेमुळे पुढे आले आणि खताळ यांच्या मागे मोठी ताकद उभी राहिली. कदाचित थोरात यांना ही ताकद अपेक्षित नव्हती. नंबर तीन, बाळासाहेब थोरातांनी न खेळलेला डाव. थोरात यांना कोणी अडवू शकत नाही, sangamner चा गड भेदला जाऊ शकत नाही या आत्मविश्वासामुळे थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी sangamner मध्ये फारसं लक्ष दिलं नसल्याची चर्चा झाली. स्वतः थोरात सुद्धा राज्यभरात congress च्या उमेदवारांच्या प्रचारात व्यस्त राहिले. त्यातही शिर्डीत radhakrishna Vikhe Patil यांना हरवण्यासाठी थोरात यांनी जोर लावला आणि त्या नादात sangamner मध्ये लक्ष कमी पडल्याची चर्चा झाली. भावी मुख्यमंत्रीपदाचा कॉन्फिडन्स पुन्हा आमदार होण्यापर्यंत पोहोचला नाही तर ओव्हर कॉन्फिडन्सवर डाव निसटला. विखे खताळ जोडीचं इकडे बळ वाढत गेलं आणि थोरात यांचा करेक्ट कार्यक्रम झाला. संस्थांच्या, कारखान्यांच्या, इतिहासाच्या, यंत्रणेच्या आणि आत्मविश्वासाच्या बळावर सेतू केंद्राच्या तीन भिंतीमध्ये राहून सुरू झालेल्या समाजकारणाने हादरा दिला. अर्थात जोड विखेंची होती, पण खरा डाव खताळांचा होता. गट ढासळतात, फक्त धडक दिली पाहिजे हे दाखवून देणारा हा निकाल होता. सुजय विखेंवर झालेल्या हल्ल्याची सर्वत्र चर्चा झाली. यामुळे थोरात बॅकफुटवर गेले. त्यातच चाळीस वर्षाच्या राजकारणात प्रलंबित असलेला पाणी प्रश्न, दहशत हे विरोधकांनी अगदी चोख घेरलं. या सगळ्या संयमी भूमिका घेत Amol khatal यांनी मतदारांना साथ घातली. यात Amol khatal यशस्वी ठरले. दरम्यान अमोल खताळांच्या विजयात महत्वाची भूमिका घेणारे डॉक्टर सुजय विखे किंगमेकर ठरले. कोठेही गेलं तर तुम्हाला मतदारांमध्ये तीन गट स्पष्टपणे दिसतील.
एक गट जो काही झालं तरी सत्ताधाऱ्यांच्या बाजूने बोलत असतो, दुसरा गट कोणत्याही परिस्थितीमध्ये विरोधकांची साथ अजिबात सोडत नसतो. हे दोन्ही गट त्यांच्या त्यांच्या पक्षाचे आणि पक्षाच्या विचारधारेचे कट्टर फॉलोअर्स असतात आणि यामुळेच या दोघांव्यतिरिक्त जो तिसरा गट असतो तो सायलेंटरित्या मतदान करतो आणि त्यांच्याच मतावर सहसा उमेदवार निवडून येत असतात. पण हा तिसरा गट कोणाला मतदान करायचं हे प्रचाराच्या आदल्या दिवशी दिशा बदलतो. sangamner मध्ये Vikhe Patil यांनी balasaheb Thorat यांना पाडण्यासाठी पूर्णपणे ताकद लावली होती. विखेंच्या राजकारणाचा अनुभव घेतल्यानंतर तिसरा गट ऍक्टिव्ह झाला आणि Amol khatal यांच्या मागे ठामपणे उभा राहिला. या तिसऱ्या गटाने दिलेली मते निर्णायक ठरली असं स्थानिक पत्रकार सांगतात. दरम्यान यासोबतच हेही विसरून चालणार नाही की Amol khatal यांची जनमानसात असलेली प्रतिमा. sangamner विधानसभेवर शिवसेनेचा झेंडा फडकवण्याचं श्रेय Amol khatal यांच्यासह विखे पाटलांना दिलं जातं, कारण या निवडणुकीत त्यांनी प्रचाराची धुरा सांभाळलेली होती. दोन हजार चोवीसला Amol khatal यांना निवडणुकीचे तिकीट दिलं आणि Amol khatal यांनी त्यांच्यावर पक्षाने जनतेने दाखवलेला विश्वास सार्थ करून दाखवला. अवघ्या चाळीशीतील या तरुणाने चाळीस वर्षाचं राजकारण संपवलं आणि ते sangamner विधानसभेचे आमदार झाले. आता मोठी राजकीय कारकीर्द त्यांच्यासमोर आहे आणि sangamner मतदारसंघाचे भविष्य उज्ज्वल करण्याची क्षमता त्यांच्याकडे आहे, हे लोकांनी त्यांच्या मतांमधून Amol khatal यांना विजयी करून दाखवलेलं आहे. दरम्यान balasaheb Thorat हे दंडलशाही करून दहशतीचं राजकारण करतात हे सक्षमपणे पोहोचवण्यात विखे पाटलांच्या समर्थकांना यश आलं. दरम्यान sangamner मधील दंडलशाहीचं राजकारण संपवायचं असेल तर Amol khatal यांच्याशिवाय पर्याय नाही अशी धारणा झाली आणि लोकांनी Amol khatal यांना निवडलं आणि त्यांचा त्यांना फायदा झाला. बाकी तुम्हाला काय वाटतं, sangamner आत Amol खताळांच्या विजयाची नेमकी काय कारणं आहेत? तुमची मते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.